देसगाव येथील नदीवरील पुलाच्या कठड्याचे काम अजूनही अपूर्णच. पुलावरील कठड्याचे काम त्वरित पूर्ण करण्याची एक देसगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांची मागणी. गेल्या दोन ते तीन वर्षापासून चालू असलेल्या देसगाव येथील पुलाचे काम अपूर्ण स्थितीत आहे. या पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची ग्रामस्थांची मागणी आहे. पुलांचे काम जरी पूर्ण झाले असले तरी पुलाला कठडे अजून बांधलेच नाही. सध्या पावसाचे दिवस असल्याने पुलावरती मोठी चिखलाची चिपचिप दिसून येत आहे. त्यामध्ये साईड घेण्याच्या नादात अपघात होऊन मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वच मटेरियल उपलब्ध असूनही काम बंद का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. गेल्या काही दिवसात वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला होता. दूरवरून वाहने घेऊन जावी लागत होती. आता वेळीच कामे पूर्ण करून संरक्षण कठडे बांधून पुलावरील झालेले चिखलाचे साम्राज्य नष्ट करून पूल पुलावरील रस्ता कठडे सुरक्षित करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. Girna varta news संपादक गणेश पवार, कळवण.